ज्या विषयावरती चर्चा होणार आहे त्या विषयात जर मंत्री बसणार नसतील तर आम्ही बोलायचं कशाला? हे महाराष्ट्राचे विषय आहेत, आमच्या घरचे विषय नाही.
तर झालं नेमकं असं, विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं. मात्र सभागृहात काही मंत्री उपस्थित नसल्यानं भर सभागृहात नेते जितेंद्र आव्हाड उठले आणि चांगलेच संतापले. अध्यक्ष महोदय, या सभागृहाची काही किंमत आहे का? आम्ही या ठिकाणी महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करतोय. ज्या विषयाची चर्चा होणार आहे तेच मंत्री सभागृहात नसतील तर आम्ही बोलायचं कशाला? हे महाराष्ट्राचे विषय आहेत, आमच्या घरचे नाहीत. जर महाराष्ट्राच्या विषयी या सरकारला काळजी नसेल तर बोलायचंच कशाला, असं म्हणत आव्हाडांनी प्रचंड संताप व्यक्त केला. नेमकं काय घडलं सभागृहात पाहूयात.
सात मंत्री आम्ही इथं सात मंत्री बसलोय.
एक मिनिट, एक मिनिट, जितेंद्र आव्हाड बोलता. अर्जुनजी खोतकर साहेब, एक मिनिट बोलता.
अध्यक्ष महोदय, अर्जुन खो अर्जुन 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 अध्यक्ष महोदय, अर्जुन खोतकरांनी जो मुद्दा मांडला हा या सभागृहामध्ये काही आपल्या म्हणजे या सभागृहाची काही किंमत आहे की नाही?
बरं का, दोनच मिनिटात हे संपून घेऊ.
सगळे बोलतायत, अर्जुन खोतकर बोलतायत, हे बोलतायत, ते बोलतायत, मंत्रीच नाही. मी लिहून घेतो ना, मी लिहून घेतोय ना. अरे मी लिहून घेतो याला अर्थ नाही आहे. ज्या विषयावरती चर्चा होणार आहे त्या विषयात जर मंत्री बसणार नसतील तर आम्ही बोलायचं कशाला? हे महाराष्ट्राचे विषय आहेत, आमच्या घरचे विषय नाहीत. जर महाराष्ट्राच्या विषयी या सरकारला काळजी नसेल, चिंता नसेल तर कशाला बोलायचं? आणि सत्ताधारी सदस्य बोलतायत, हे बरोबर आहे?
Bureau report, Maharashtra news twenty four.